आणि हे बघा, संध्याकाळचे आता पाच वाजलेले आहेत आणि असा वादळ वारा सुटलेला आहे गावाकडे. दोन तीन दिवस हे पावसाचं वातावरण येतंय आणि हे असंच वादळ सुटतंय. मुलं त्याचं आता मजाच घेत आहेत, मस्त वाटतंय बघा एकदम. जोरात वारा असा सुटलेला आहे. हिंदवीने मस्त झेंडा घेतला, तो फडकतोय मस्त. संध्याकाळचं वातावरण आणि हे असं चांगलाच वारा सुटलेला आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहोत रानामध्ये. बघूया आंबे मिळत आहेत काय, तसेच करवंद आणि कुड्याची फुलं आणायची आहेत, कारण खूप दिवस म्हणतो आपण कुड्याची फुलं वगैरे बघूया म्हटलं. ह्या वेळेस भेटलं तर आणूया. आता चेतन आहे ना, सर्व म्हशी घेऊन रानात जाणार चरायला, तर आता सोडतोय तो. आता त्याच्या वाड्यात आपण जाऊया, बघूया. वाड्यातच आपण पलीकडे जाऊया, तिथूनच रस्ता आहे. तसं वाड्यातून आम्ही एंटर केलं. बघा सर्व म्हशी बाहेर गेलेल्या आहेत, तर चालल्यात त्या आता. हे गुरांचं त्याचं पाणी याच्यात ठेवतो तो. आणि हा छान वाडा आणि हा असा मालक चेतन मालक. हम्म इथे बैलांना नाही सोडत चेतन, पेंडी घालतोस का आता? दोघांना दोन काय? हां ओके. हे बघा आमच्या हे बाई मारायला वर येशील आम्हाला. हे बघा दोघांना दोन मस्त पेंडी टाकतोय चेतन. चेतन रानातून त्यांना चरून आणपर्यंत हे खातील. हे डॉगी आपले येणारच सोबत. बघा असंच आपण चाललोय सगळ्यांना घेऊन. वाड्यातूनच बाहेर पडून इकडून रस्ता शॉर्टकट आहे आपल्याला. आणि इथून बाहेर पडलो की हाच रस्ता बोला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गावातून रायगडला जातो हा रस्ता. खर्डी गावातून शॉर्टकट रायगड. इकडे खाली जाणार आहेत? खाली कुठे तिकडे कामताच चालतोस काय? बरं. अय्या ही गाय आहे चेतन, चेतन ही गाय ही आपलीच आहे ही. अच्छा, कशाला मारायला पाहिजेत? प्लास्टिक खातात काय? नको खाऊन देऊ, खाऊन देऊ नको. चला हट हट हट. चेतन हा बघ ना, हे काय पहिला चरायचं नाही का रे? चरायचं नाही हिला.
तिथं काय कामतात नाही होतस ना रे? बरं, पुढून वळवशील. चल ठीक आहे. तर चला आता आपण रानात जाऊया. रानात पण आमच्या बघा कसा मस्त डांबरी रोड आहे ना, पूर्ण रानामध्ये गेलेला आहे. संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि त्यांना चरायला न्यायचा टाईम झाला आहे. त्याच्यासोबतच चेतनसोबतच आपण चाललो आहे. आज मेहेक पिहू पिहू माझ्या दादाची मुलगी आहे, सुरतला राहते, काकांच्या मुलाची मुलगी, तिलाही घेऊन चाललो आहे रानात. ए दीदी, कोणाचा होता फोन? फोन काय मग, काय मग एक्झामचं काय? आणि हे बघा, हे गाडीवर चाललेत रानामध्ये. हिंदवी किती मस्त एन्जॉय करते गाडीवर. हिंदू बघू कुठे चालली माझी हिंदू? चल घरी किती वाजता येणार आहेस तू आज? साडेसातला चरून. बरं, छत्रीवर घेतलीस ती, पाऊस येणार आहे का आज? <laughs> दोन दिवस पावसाचं वातावरण आहे म्हणून चेतनने छत्री पण घेतली आहे सोबत. ही चेतन काय तुझ्या मागूनच चालते काय? ही मागूनच चालते. तिला चाल तिला चालायचं नाही, तिला उचलून घे रे. हां ए मग बस तिच्यावर. हे ते लाल ड्रेस. आणि मग हिंदवीने तिकडे मामा वगैरे पोचलेले आहेत, कारण हे शेती म्हणजे ही आमची शेती आहे मोहित्यांची, माझ्या सासरची शेती. आणि हे त्यांचा आंबा आहे वरती, त्याच्यावर आंबे आलेत का बघूया आपण आता. चेतन आता तू पुढे जा, आम्ही येतो. कुठे भेटशील? कामतात काय? आणि हे बघा अशा करवंदाच्या जाळ्या लागलेल्या आहेत. तर करवंद तुम्हाला मी दाखवते. अजून काही कच्ची पिकी आहेत. हे बघा अशी मस्तपैकी करवंदाची जाळी मस्त फुललेली आहे सध्या, पण सहसा पिकली नाही आहेत. पण इथे इथे मध्ये मध्ये अशी पिकलेली करवंद आहेत. आपण ना आता एक खाऊन बघते मस्तपैकी काळा करवंद. गोड आहे मस्त. ही गावाकडे एक वेगळीच रानमेवा करवंद जसा झडूप झडूप आलेला आहे. खाली तर अतिशय गोड छान असे लागतात, पूर्ण काळी काळी.
आणि हे बघा रस्त्यात एक मस्त फणशीचं झाड लागलेलं आहे. झाडावर फणस बघूया आता किती आहेत ते. शंभू तू कुठे गेलेला तिकडे बाळा? कुठे गेला होतास? नको जाऊ मामाकडे चल. हे बघा हे फणशीचं झाड, वरती फणस आलेले आहेत, अजून कच्चेच आहेत तसे. हो आहे ना आंबे तिथे, घ्या कच्चे चालतील थोडे सध्या करमटी करायला आंबोशी. आणि गुळ आंबा पण करायचा आपल्याला. हे बघा. आणि बघा आता आपण आता आलोय ओंबळीच्या फुला फुलावर फुलावरून जाऊया तिकडे. हा पुढे थांबा, आंब्याच्या माळा जायचं ना की नाही जायचं तिकडे?
बस रस्त्याला लागला. चला चला, आंब्याच्या माळावर, आंब्याच्या माळावर, आंबे डोंगरावर चला, डोंगरावर, डोंगरावर चला जाऊ.
हम्म कुठे जायचं? डोंगरावर जायचं?
आता खूप आतमध्ये आहे.
हो का?
फक्त आपल्याला घाट पूर्ण करायला लागेल.
एखादा आंबा भेटला असता इथे आपण काढले असते थोडे अजून.
म्हणजे पहिली जाते वाटतं. हे बघ इथं, इथं पण.
आता की नाही रानात जायला सुद्धा कंटाळा येत नाही, कारण असं मस्त बघा.
आता बघ डोंगर येणार, आता डोंगर येणार, आता डोंगर आहे.
हे बघा असं कुड्याची फुलं तर फारच रस्त्याने आहेत आणि वळण आहेत, वळणं खूप आहे त्या रस्त्याला.
आला अजून. हा बघ आता आला, आला.
पण आता कसं सगळं इझी झालंय, कारण हे बघा परत डोंगर आलेला आहे.
आला, आता आला, आता आला. बाबा आता आला डोंगर, डोंगर आला. आता घरी आला.
आणि हा समोरचा जो डोंगर आला आहे तो माझ्या वडिलांचाच आहे.
हे बघ डोंगर, डोंगर आला, डोंगर
आम्ही याला दांड असे म्हणतो, दांडाला आलो असं.
आला आपलं झाड.
हे बघा इथे वरती माझे वडील आहे ना गुरं चारायला यायचे पहिले. हा इथे हे सगळं शेती वरचं डोंगर आमचंच आहे दादा वडिलांचं माझ्या.
आपल्या डोंगरावर
असं हे बघा.
इथं मस्त मला वाटतं इथे डोंगरावर.
आणि हे मस्त असं सीन. आप ए चला आपण थांबूया इथे.
वा, आपण धावूया. ए, चला आपण धावूया काय?
का लाकडं आणलं काय? मेहडीचं काय? हम्म का हो? हो बरे बरे, काय नाही असं चालू. आता किती इझी झाले. पहिलं कसं असं डोक्यावर आणायला लागायचं हे सगळं, पण आता कसं बघा त्या दोन बैलांना मस्त झुंपलंय आणि घेऊन गेलेले आहेत ते. ते बरं पडतं आता लोकांना. हिंदू धावू नकोस ना बाळा, आता आपल्याला भाजीला पाहिजेत. सावकाश काढा रे, दे माझ्या माझ्याकडे दे, मी जमा करा माझ्याकडे, तुम्ही काढून द्या. कुड्याची फुलं. आणि हे बघा असा ए गाडीचा चुकीचा उपयोग करताय तुम्ही दोघं. हा हे काय किती जण फिरणार आता?
ए पुढे नको जाऊ,
ए
सांगून ऐकत जा.
इकडे बघू, तिकडे धावत
<laughs> वाव मस्त. हे तुम्ही दोघींनी गोळा केली? छान छान. एक करवंद खाऊया ना. मला इथे मला दे लवकर. मस्त रे मस्त. हे बघा हे करवंद सगळं सगळंच. चला इथे आंबे दिसतात आपल्याला, तिथून थोडेसे आंबे पण पाडूया आणि मग घरी जाऊया. ह्या आंब्याला बघा खूप आंबे आलेले आहेत. आता बघा माझे मिस्टर कसे पाडतील आंबे. हे छानच आलाय हा आंबा. पि ओ हा पिकतोय का? नाही. हिंदूला आंबा भेटलेला आहे. ए हे बघा किती आंबे आले त्याला. आता बघा माझे मिस्टर आहेत ना दगडीने पाडतील मस्त.
गोडा तर बुडे पण बाहेर.
झाडावरनं पडलेलेच आंबे भरपूर भेटलेले आहेत. हो बघू, दाखवा एकदा. हे दाखवा एकदा.
आहे बघा कुठे आहेत.
हा हे बघा.
ए दीदी पाडू.
तिकडे ते.
हो काय पिकलेलेच आंबे भेटले, जरी हिरवे असले तरी पिकलेत. काही असतात कलर त्याचा हिरवा असतो आणि पिक्के सुद्धा असतात. पण मला कच्चे आंबे हवेत कारण आपल्याला ना गोड करमटी करायची. मग एक परफेक्ट मारलं तर पडणार आहेत. मार मार.
हो का?
मग एक जोरात मारा ना, म्हणजे लागेल ती. असा नेम धरायचा असतो.
पडला.
आंबा पडला मग असं
पडला पडला माझा पण पडला.
हो मागे.
पडले पडले काय आंबा काय पडत नाही अजून. मेघनिक पडलेला आहे आंबा. अरे मेघने दोन आंबे पाडले मस्त.
माझ्यावर पडले, माझ्यावर पडले,
हा गुड गुड ओके.
माझ्यावर पडले. माझ्या एका.
अरे हे मामाने पाडले बरं. चला हा हिंदूचं नुसतं रडू असतं, रडू.
जा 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 घे जा.
पाडला काय? अरे वा वा. ए थांब ना शंभू, राहू दे, मला पण पाहिजे. हा खाऊया आपण सगळे. असं भेटले आंबे. वाव किती पडले बघा, तीन. ए थांबा ओ, मुलं खाली गेले बघा.
ए थांब मिनिटं.
हिंदू थांब, पप्पा ते मारू दे पप्पांना. हिंदू थांब बाजूला हो, पप्पांना मारू दे आधी.
घे आणि मार.
चला लवकर. आता बघूया आपण आंबे किती पडतायत.
एक पडला, दोन पडले, तीन, चार, पाच. बस भरपूर झाले आता, बस झाले. चला
मला नेमाची खेळतात तुम्ही.
बस झाले आता. आता आपण आंबे सुकून आंबोशी म्हणूया, मस्त मज्जा करूया.
आता मागे शंभू एवढं नको, सगळ्यांना पाहिजे.
चला. हम्म एकदा दोनदा माराल का म्हणजे जास्त होईल जरा.
हो, सांग शंभूला द्यायला मला.
कुठे ठेवलंस तू? हे बघ, ए दे इकडे.
हम्म, पकड. मी माझी करतो.
करवंद खातात सगळेच.
मी ट्राय करते.
पडू दे ना आंबा एक तरी.
पडला पडला पडलाय.
नाही, फांदी पडली.
बाबा, हा बघ पाटी.
<laughs> अहो तो त्याला चीक चीक डोळ्या बाळा, डोळ्याच्या वरती करू नकोस, बाजूला काढ. वरती बघू नको हा शंभू, वरती बघू नको.
हे बघ बाबा, पाठी आहे, पाठी.
छान, मागे मागे हो.
सावकाश सावकाश आहे बघ शंभू, तुझ्या पा तुझ्या मागे बघ, तुझ्या शंभू मागे.
हा शंभू तुझ्या मागे.
आंबे या साईडला, या साईडला.
बाबा तर पुढे आ, बाबा पुढे आ.
हा
शपथ.
आंबा किती उंचीला कमी असल्यामुळे मस्त काढायला भेटतात. शंभू वरती बघू नको बाळा.
मग दोन.
हा गुड, तिलाच मारतोय बल आगाव आहे तो. हा काढ काढ काढ, अजून भरपूर आहेत. हो जरा पुढे जा.
बाबा, जरा हवाची पाहिजे होती खूप.
हा हा तुझ्या हाताचे आहे बघ रे. ए तुझ्या हाताच्या मागे तिथे आहे बघ.
शंभूला बोलताय.
गुड. आता मी हिंदवी तुला चढवायचे चढवायचे. सँडल काय हिंदवी.
तिकडं तिकडं
अरे बाळा वरती बघू नको. हा टाक खाली. हे मारतो कुठे रे?
थांब थांब, उतर.
बाबा, तिकडं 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 अजून एक.
उतर.
तिकडं तिकडं.
अहो थांबा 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 थांबा, राहू द्या. हा हो या वरती.
तू आण आता.
हिंदवी डोळ्या डोळे वरती करू नको. गुड, टाक खाली. तिथेच आहे बघ पुढे एक.
मी
घे ओढून ओढून घे खाली, खाली ओढ. हा ओढ फांदी असं घे, काढतो. गुड. तसंच हे हे दोन काढ दे. हा नाही बसणार. हा गुड, दोन. आता मागे तसेच जा. नाही बस इथे मागे. हिंदू इथे हे काढ, हिंदू इथे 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 बाळा, हे बघ. हा गुड. <laughs> इथे खूप आहे, ती फांदी हलवली तरी पडतील. हिंदवी फांदी हलव आणि थांबा थांबा, ती हलवे. हिंदवी हा जर दोन हाताने फांदी पकड आणि हलव, दोन हाताने पकड. हा एकदा हातात घे, घे हात जास्त घे ना फांदी बाळा मोठी. हा बस.
बाबा, काढू का मी?
हिंदवी बाजूला
साईडला.
पडले ना. हा हे लॉंग द्या. हे बघ. आणि बघा अशा आपण एवढे सगळे आंबे जमा केलेत नाही, अजून पडलेले आहेत ते जमा करते पिहू आणि मेहक.
जन्म कोकणातला गत जन्मीची
ही बघा कुड्याची फुलं मस्त आपल्याला एकाच झाडावर मिळालेली आहेत, गोळा करूया. घरी जाऊन ह्याला व्यवस्थित साफ करून घ्यावं लागेल. आता आपण घेऊया असं सगळं. त्याची फुलं फुलांचीच भाजी करायची असते, पानं वगैरे घ्यायची नाही त्याची. हा काय का हा ते घ्या ना, घे ना.
हा, लागतंय ना ते.
आहे पिहू बस झालं ते. आणि आता आपण घरी चाललेलो आहोत, कारण आता करवंद घेतलेत, आंबे घेतलेत, त्यानंतर कुड्याची फुलं घेतलेत आणि करवंद भरपूर खाऊन घेतली, मस्त मजा केली. आता आपण हे जाऊया घरी. चलो बाय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.